हाय, शुभ सकाळ सगळ्यांना. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय चाललं आहे? आले आता कामावर. सकाळचे वाजले आहेत 6:15 आणि खूप अशी थंडी आहे, गार लागतंय. चालले, आले इथं गार्डनमधून, इथून चालले आता. अंधार पण आहे, 6:15 वाजलेले आहेत. बस भेटली टायमावर तर मग काय वाटत नाही यायला, नाही तर मग रिक्षाने यावं लागतं. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं लवकरच आवरावं. लवकर आवरून आले, मग नाश्ता वगैरे झाला तर आले. आता जाते कामावर, घेते काम करून. पण दिवाळीची लाईटिंग वगैरे तर अजून आहे काढली नाही. बघा मस्तपैकी छान अशी. बाहेरचं वातावरण कसं आहे बघा, मस्त थंड, एवढी थंड हवा सुटली. अंगावर आणते मग मी हे, थोडंसं बरं वाटतं जरा. स्वेटर वगैरे नाही आणि तर कसं वाटतं व्हिडिओ सांगा. सकाळचे जाते आता, एंट्री करते, काम करून घेते, नंतर बोलते. बटन दाबले, लिफ्ट तर वर गेलेले आहेत, आली एक लिफ्ट खाली. जाते आता वरती. एंट्री वगैरे झाली आता माझी. आले आता 5 माळ्यावर जायचंय. कसं वाटतं व्हिडिओ सांगा नक्की माझी कमेंटमध्ये. व्हिडिओ बघत जा,
Doors closing.
आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला Subscribe करा.
Going up.
जे आपले नवीन भाऊ बहीण असतील ते सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जा. आपल्याला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे. आता बरेच दिवस झाले आपल्या चॅनल चालू केलेलं, जवळजवळ 1.5 वर्ष होत आले. तर पेमेंट लवकर झालं पाहिजे, मला लवकरात लवकर जाऊन खूप गरज आहे मला.
Level 5, doors opening.
तर काम पण नाही म्हणावं असं, काय करायचं. तर कसं बी आपलं पेमेंट चालू झालं तर कशा बी आपल्याला थोडेफार पैशाची मदत होईल. त्याच्यामुळं तुम्ही सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टमुळे सगळं काही होईल. तर चला मी आता काम करून घेते, आले बोलते नंतर सगळ्यांना. तर आले मी आत्ता कामावरून घरी. आता वाजले आहेत 11. आले आत्ता एवढ्यातच. जेवण तर काय मी सकाळी बनवून गेलेच होते, आता फक्त मला भाजी बनवायची. आता कपडे वगैरे धुवायचे, पाणी तर भरून गेलते मी आता. आता बघते काय भाजीला, कारले आहेत आणि मटकी पण आहे. बघते आता काय बनवायचं आहे ते. आता कारल्याची सुकी भाजी बनवते मी. कारले धुवून घेतले, मीठ लावून घेतले आणि गोल गोल चकल्या बनवल्या त्याच्या. आणि आता आपल्याला तिखट टाकून बनवायचं आहे, साधं सोपंच बनवायचं. आणि कारल्याची भाजी काळ्या मसाल्यात पण करत असते तर. गावाकडे चुलीवर मस्त होतं आहे काळ्या मसाला करून, त्याच्यात मसाला भरून मस्तपैकी कारल्याचं काळं कालवण भारी लागतं. पण आता मी काही काळं कालवण नाही करणार, सुक्या आपल्या चकल्या बनवल्या. आणि कांदा, हिरवी मिरची, थोडीशी लाल मिरची टाकणार, हळद, मीठ आणि जिरे एवढं टाकणार, टोमॅटो टाकणार एक थोडंसं आणि सुक्कं बनवणार. दाखवते तुम्हाला. मस्त मस्तपैकी धुवून असे गोल असे चिरून घेतलेत मस्त असं. आणि फोडणीला कांदा, जिरे टाकलेत, मीठ टाकले आणि बनवायचं आता. थोडं फ्राय होऊन देते, मग त्याच्यानंतर टोमॅटो टाकते आणि लाल तिखट, हळद टाकते. थोडंसं फ्राय झाल्यानंतर मग नाहीतर मग ते मसाला अगोदर टाकला तर मसाला जळून जातो आणि कारली कच्चीच राहते मग. कारल्याची भाजी झाली आता तयार सुक्की. आणि या जेवण करायला कारल्याची भाजी, आमलेट बनवलं आहे आज आणि बाजरीची भाकरी बनवली. मला चपाती नाही खाऊ वाटत, त्याच्यामुळे मी बाजरीची भाकरी केली. तर या जेवण करायला तुम्ही पण. बाजरीची भाकरी बनवली आणि कारल्याची सुकी भाजी बनवली आणि आमलेट बनवले. बरेच दिवस झालं चिकन मटन सगळं बंद केलेलं आहे, पण आता खाऊ वाटलं तर म्हटलं चला आता एक आमलेट बनवते आणि खाते. झाले का दुपारचं नक्की सांगा आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा, सपोर्टची गरज आहे मला. व्हिडिओ बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजच्या रोज व्हिडिओ टाकत जाईल मी आता एक दोन एक दोन, तर नक्की बघत जा आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा. तर चला मग आता या जेवण करायला, जेवण करते मी. आणि तुमचं जेवण झालं का? तर चला ठेवते आता, बाय.